इकडे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत 8,139 कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करू अशा स्वरूपामध्ये आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचा डबल धमाका. शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानासोबत आता रब्बी हंगामातील लागवडीसाठी अतिरिक्त 10,000 रुपयांची मदत मिळणार. राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण GR जाहीर. त्याचबरोबर आज प्रमुख कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे वाटप झाले या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी संपूर्ण GR आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. GRचा विषय राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता विशेष मदत देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर आता या ठिकाणी खालीनंतर पाहू शकता, प्रति हेक्टरी 10,000 रुपये शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रब्बी हंगामासाठी हे पैसे देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी पुढे नंतर पाहू शकता, राज्य सरकारने तब्बल 1765 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली आहे आणि हे पैसे शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील लागवडीसाठी प्रत्येकी 10,000 रुपयांची आर्थिक मदत आता केली जाणार आहे. तर ही एक अतिशय आनंदाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर आज कोणत्या प्रमुख 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळाले ते आपण समोर पाहणार आहोत. त्या अगोदर या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण की अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर पाहू शकता, राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरती पोस्ट केली आहे, ज्यामध्ये ते म्हणतात, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास आता गती आले, सातत्यपूर्वी पाठपुरावा केला जात आहे. तर पाहू शकता, खाली त्यांनी स्क्रीनशॉट देखील पाठवले आहेत, ज्यामध्ये स्पष्टपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाल्याचं SMS आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आज कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळालेत हे ठिकाणी आपण समोर पाहूयात. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, आज या प्रमुख 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे वाटप झाले, ज्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यात आले, ज्यामध्ये सर्वात पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, 2 नंबरला आहे बीड, त्याबरोबर पुढे आहे धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, बुलढाणा, नागपूर, अमरावती, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, परभणी, यवतमाळ, नाशिक, जळगाव आणि शेवटी आहे हिंगोली. तर अशा काही पद्धतीने आज या प्रमुख 18 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आले. तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मिळाले का ते नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, असं होता माहितीपूर्ण असा अपडेट. मित्रांनो, पुढील नवीन अपडेट पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.